आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याला येत्या आठवड्यात 300 कोटींचं कर्ज उपलब्ध होईल. त्यामुळे येत्या गळीत हंगामाला कारखान्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तसंच यापुढं कारखान्यासमोर कोणतंही आर्थिक संकट असणार नाही, अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्यावर गेल्या काही दिवसांमध्ये आरोप होत आहेत. या आरोपाबाबत डॉक्टर शहापूरकर यांनी कारखानास्थळी पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलं. कारखान्याच्या काही संचालकांनी 55 कोटींचं काय केलं असा प्रश्नार्थक आरोप होतोय. या पैशाचा विनियोग कशा पद्धतीनं केला हे शहापूरकर यांनी सांगितलं. या पैशाचा पूर्णपणे हिशोब ठेवलेला आहे. गेल्या 20 वर्षात कारखान्याच्या तांत्रिक कामावर लक्ष दिलं नसल्यानं कारखाना मोडकळीस आलेला आहे. त्याच्या दुरुस्तीसाठी अधिक वेळ आणि पैसा लागला. आता किरकोळ कामं शिल्लक असून यावर्षी कारखाना पूर्ण क्षमतेनं सुरू होऊ शकतो असं त्यांनी स्पष्ट केलं. जुलैच्या पहिल्या आठवड्यात गुजरातमधील स्वामीनारायण ट्रस्टकडून 300 कोटी रुपयांचं कर्ज मिळणार असून त्यातून कारखान्यासमोरील सर्व आर्थिक अडचणी दूर झाल्या आहेत असंही शहापूरकर यांनी सांगितलं. बँकेचा कर्जाचा व्याजदर 12.5% आहे, पण स्वामीनारायण ट्रस्टकडून 8% व्याजानं कर्ज मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. या 300 कोटी कर्जाच्या दस्तावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ स्वतः हजर राहणार आहेत अशी माहिती प्रकाश शहापूरकर यांनी दिली. यावेळी संचालक अरुण गवळी, काशीनाथ कांबळे, सोमनाथ पाटील, मंगला आरबोळे, भरमू जाधव, अरुण हर्डीकर उपस्थित होते.